नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णु सहस्रनामाच्या बाराव्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजावून घेऊया. इदम नमः श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे, वसुर्व सुमनाः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. यातला पहिला शब्द आहे वसुः. वसूच्या पुढे विसर्ग आहे. वसुहु वसुमना हे दोन शब्द एकत्र झाल्यामुळे वसुर्व सुमना हा असा शब्द झालेला आहे. पहिला शब्द आहे वसुहु. भगवान गीतेमध्ये सांगताना म्हणतात वसु नाम पावकश्चास्मी, म्हणजे मी आठ वसू जे आहेत त्याच्यामध्ये मी पावक आहे, म्हणजे अर्थात मी अग्नी आहे, अर्थातच मी पावन करणारा आहे. आता आठ वसू कुठले कुठले आहेत तर पृथ्वी, अग्नी, वायू, अंतरिक्ष, आदित्य, द्युलोक, चंद्र आणि नक्षत्र हे सगळे वसू आहेत. वसू म्हणजे काय की वास, वसू वसणे, वास करणे. सर्व जग या वसूंमध्ये वास करतं, याच्यामध्ये जग निहित आहे, म्हणून त्यांना वसू म्हटलेलं आहे. अर्थात कर्मफळ रूपाने भगवंतही या वसूंमध्ये आहेत, ते आदित्य रूपाने आहेत आणि त्यामुळे ते सर्वांना पावन करतात. निहित म्हणजे कायद्यामुळे, कायद्याप्रमाणे सुरक्षित, कायद्याद्वारे सुरक्षित वास करणे, वसू म्हणजे वास करणे. तर हे आठ वसू आहेत. वसू म्हणजे ह्या देवदेवतांचा समूह आहे आणि या देवदेवतांच्या समूहामध्ये सर्व जग सुरक्षितपणे वास करते, सर्व जग सुरक्षितपणे ह्याच्यामध्ये नांदतं, म्हणून याला वसू म्हटलेलं आहे. आता पुढचा शब्द आहे वसुमनाहा, ज्याचं मन हे परमशुद्ध आहे, ज्याच्या मनामध्ये वासना, वेदना, राग, द्वेष, मोह, मद, मत्सर यातला कुठलाही विकार ज्याच्या मनामध्ये नाही, ज्याच्यामध्ये इच्छा आणि मत्सर यांचं वादळ नाही, असे कोण आहेत तर अर्थातच भगवंत किंवा परब्रह्म. पुढचा शब्द आहे सत्य. जो सत्य आहे, जो खरा आहे, जो एक आणि एकच सत्य आहे. सत्य हे एक तत्व आहे आणि सत्य म्हणजे परब्रह्म, ते सगळीकडे सारखं आहे. त्रिखंडामध्ये एकच सत्य आहे, केवळ आहे म्हणजे आहे, ते सत्य म्हणजेच भगवंत आहे. म्हणल्यानंतर त्याचं फक्त वर्तमान काळच आहे, भूतकाळ आणि भविष्यकाळ त्याचं होऊ शकत नाही. म्हणजे जे होते असणारे असं नाही, जे आहेच कायम आहे.
त्यामुळे सत्य हे एकच आहे. याच्यामध्ये भगवंतांनी म्हटलेलं आहे, नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः. म्हणजे जे असत असतं ना ते कधी टिकत नाही, ते चिरकाल टिकत नाही, ते परिवर्तनशील असतं, सतत बदलतं आणि शेवटी नाश पावतं. पण जे सत असतं म्हणजे जीवात्मा आपला, तो कधीच नाश पावत नाही. ना ना भावो न अभावो म्हणजे त्याचा कधी अभाव होत नाही, सत्याचा अभाव कधी असत नाही. सत्य हे त्रिकालाबाधित सत्य असतं, सत्य हे असतंच असतं, त्याला भूत आणि भविष्यकाळ नाहीच. समात्मा, ज्यांचा आत्मा सम आहे. आत्मा सम आहे म्हणजे काय, भगवंत आत्मा रूपाने सर्व प्राणी मात्रामध्ये आहेत, अर्थात ते सर्व भूतांना समान वागणूक देतात. म्हणजे काय, सर्वांच्या प्रती समबुद्धी ठेवून आत्मारूपाने भगवंत प्रत्येकाच्या शरीरामध्ये वास करतायत आणि तिथे साक्षी रूपाने ते आहेत. भगवंतांनी म्हटलेले समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्यस्ति मे प्रियः. म्हणजे काय की मी कोणाचाही द्वेष करत नाही, मी कोणाचा आवडता नाही, कोणी माझा आवडता नाही किंवा कोणी माझा नावडता नाही. माझं सगळ्यांवरती सारखीच माया आहे, सारखीच सारखंच प्रेम आहे. म्हणून त्यांना सम आत्मा म्हणले. त्यांचा सगळ्या प्राणी मात्रांमध्ये जो आत्मा आहे तो समभावाने वास करतो, कारण भगवंतांनी त्याच्यात प्रवेश केलाय, भगवंतांचाच अंश आहे. ममैव अंशो जीवलोके. <clears throat> त्यामुळे तो भगवंतांचाच अंश असल्यामुळे तो सगळीकडे सम आहे. संमित हा, भगवंतांनी सर्वांच्या शरीरात प्रवेश केला आहे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणजे जेव्हा भगवंत कुठल्याही प्राण्यामध्ये किंवा मानवी शरीरामध्ये जेव्हा प्रवेश करतात तेव्हा ते त्याच्यामध्ये संमित होतात. म्हणजे काय की ज्या आकारामध्ये ते प्रवेश करतील त्या आकाराचे ते होतात, म्हणजे त्याला संमित होणे असं म्हणायचं. भगवंत हे सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे सर्व शरीरांमध्ये द्रष्टा म्हणून आहेत. <clears throat> दुसरा एक संमितचा अर्थ, संमत म्हणजे काय की हे सगळं मला संमत आहे, हे सगळ्यांना संमत आहे, सगळ्यांना हे स्वीकारण्याजोगं आहे. तर भगवंत आपल्या शरीरामध्ये आत्मा म्हणून वास करतात हे सगळ्यांना संमत होण्यासारखं सत्य आहे. म्हणून भगवंत कसे संमित हा समहा, ते समान आहेत, सगळ्यांना समान वागणूक ते देतात. सर्व भूतांमध्ये आहेत पण सगळी भूतं त्यांना एकसारखीच आहे, कोणी आवडता कोणी नावडता असं काही नाही. आणि सगळ्या विकारांपासून ते अलिप्त आहेत, म्हणूनही ते समहा.
अमोघा, आता यातला मोघ जो शब्द आहे, मोघ म्हणजे फुकट किंवा व्यर्थ. गीतेमध्ये आसुरी माणसाचं वर्णन करताना त्यांनी लिहिलेले मोघाशा मोघ कर्मणा मोघ ज्ञाना. मोघाशा म्हणजे ज्यांच्या आशा व्यर्थ आहेत, ज्यांची कर्म व्यर्थ आहेत, त्यांचं ज्ञानही व्यर्थ आहे, <clears throat> असे सगळे ही आसुरी माणसं. पण भगवंत कसे आहेत? अमोघ आहेत. त्यांचं कुठलीच गोष्ट त्यांची व्यर्थ जाणारी नाहीये. आपण सुद्धा भगवंतांची जेव्हा भक्ती करतो, स्तुती करतो, पूजा करतो, यातलं काहीच वाया जात नाही. त्याचं उत्तम फळ मिळतं, म्हणजे आत्ता लगेचच मिळेल असं पण नाही, पण कधीतरी मिळतं आणि ते चांगलंच असतं. पण आपण मात्र तशी श्रद्धा ठेवायला हवी. भगवंत नेहमीच आपल्यासाठी उपयुक्त आहेत, म्हणून त्यांना अमोघ असं म्हणलंय. ते सर्वांची इच्छा पूर्ण करतात. पुंडरीकाक्ष, पुंडरीकाक्ष म्हणजे ज्याच्याशी आपल्याला संपर्क करता येतो. भगवंत आपल्या माहिती की हृदयाच्या ठिकाणी वास करतात. कूटस्थोक्षर उच्यते, म्हणजे जो हृदयामध्ये ध्यान करतो त्याला त्याचा अनुभव येऊ शकतो, भगवंतांच्या वास्तवाचा किंवा ते आहेत याचा अनुभव त्यांना मिळू शकतो. दुसरा अर्थ पुंडरीक म्हणजे कमळ आणि अक्ष म्हणजे डोळे. पुंडरीकाक्ष म्हणजे ज्याचे डोळे कमळासारखे आहेत तो. आता कमळासारखा असं का उपमा दिली? कारण कमळाच्या पानावर पाणी टिकत नाही, त्यामुळे भगवंतांच्या नेत्रावर सुद्धा कुठलंही रूप चिकटून बसत नाही. भगवंतांचं पाहणं हे सगळ्यांसाठी सम आहे, ते शुद्ध आहे, निर्मळ आहे आणि भगवंत समभावानीच, कृपादृष्टीनेच सर्वांकडे पाहत असतात, म्हणून पुंडरीकाक्ष. वृषकर्मा, वृष म्हणजे धर्म, ज्याचं कर्म हे धर्मरूप आहे, धर्माला अनुसरूनच ज्यांचं कर्म आहे असं वृषा वृषकर्मा. भगवंत धर्माचं रक्षण करण्यासाठीच तर अवतार घेतात ना. आपल्याला माहिती आहे धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जिथे जिथे धर्माचा धर्म नाश पावतोय अशी शंका येते तेव्हा भगवंत अवतार घेतात धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि धर्माला पुढे घेऊन जाण्यासाठी भगवंत अवतार घेतात, म्हणून त्यांना नाव पडलं वृषकर्मा. आता वृषकर्मा, वृषाकृती, त्याच्यानंतर समात्मा, संमित, समा असं म्हणजे त्याच्यामध्ये अनुप्रास साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. वृषाकृती, वृष वृष आकृती, वृष म्हणजे धर्म, ज्याची आकृती ही धर्माला अनुसरून आहे, धर्मरक्षणासाठी आहे. म्हणजे भगवंतांचा देह कुठल्याही अवतारातला मग घ्या, तो धर्मरक्षणासाठीच तसा अवतार घेतलेला आहे. अर्थात धर्मरक्षणासाठीच अवतार घेणं हे याचं कारण धर्मरक्षण करण्यासाठीच आहे. त्यामुळे त्यांचा देह जो असेल तो त्या त्या वेळेला धर्मरक्षण करण्यासाठी जसा देह लागेल तसा देह भगवंतांनी घेतलेला आहे, म्हणून त्याला वृषाकृती असं म्हणतात. भगवंत स्वतः म्हणजेच धार्मिकता आहे. धर्म म्हणजे काय हे पाहायचं असेल तर भगवंतांच्या कोणत्याही अवतार कार्याकडे बघा किंवा कोणत्याही त्यांचा अवतार रूप पहा, तुम्हाला कळेल की धर्म म्हणजे काय.
तर थोडक्यात या श्लोकामध्ये असं सांगितलं गेलंय की भगवंत कसे आहेत, तर वसूंमध्ये पावक आहेत, म्हणजे अग्नी आहे, ज्यांचं मन परमशुद्ध आहे, जो खरा आहे, जो ज्यांचा आत्मा सम आहे, जे स्वतः सम आहे, सर्वांकडे सारख्या दृष्टीने बघतात, सर्व भूतांमध्ये भगवंत संमित आहेत म्हणजे प्रविष्ट आहेत आणि ते सर्व भूतांमध्ये सारख्या सारख्या प्रमाणात सारख्या दृष्टीने पाहतात. भगवंत अमोघ आहेत, म्हणजे त्यांची कुठली गोष्ट फुकट किंवा वायफळ जाणारी, व्यर्थ जाणारी नाही आहे. सर्वांवर कृपादृष्टीने पाहणारे आहेत ते. म्हणजेच आपण म्हटलं की पुंडरीकाक्ष, ज्यांचं कर्म हे धर्मरूप आहे आणि प्रत्येक अवतारातला देह हा धर्मरक्षणासाठी ज्यांचा आहे. वृषकर्मा वृषाकृतीही. नमस्कार.